वेगवेगळे प्रकारचे हे शालू आहे.
म्हणजे विथ स्टोन वर्क सुद्धा आहे, विदाउट स्टोन वर्क सुद्धा आहे.
सगळं मिळेल आपल्याला. हे साखरपुड्याकरता ग्रीन साडी,
पैठणीचा पदर आहे का?
पैठणी पल्लू, पैठणीचा ओरिजिनल कलर हा.
अच्छा, हा असा रिच पदर आहे त्याचा.
हा रिच पल्लू, ब्रॉकेट साडी, साऊथ सिल्क,
पोचमपल्ली सिल्क.
सिल्क पटोला.
आणि अशा प्रकारच्या साड्यामध्ये काय प्राइस असेल?
वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला रेंज मिळणार. हे ऑर्गन्झा टिश्यू
ऑर्गेन्झा टिश्यू चेक्समध्ये सुद्धा आहे, टोक बॉर्डर आहे.
चेक्स मध्ये येणार.
गडवाल सिल्कमध्ये आहे, गडवाल कॉटन. हे पण एकदम फॅन्सी आणि डिसेंट लुकमध्ये आलेलं आहे. आता याचा मार्केटमध्ये चांगला ट्रेंड आहे.
तर संध्याकाळची वेळ आणि गर्दी पण थोडी थोडी वाढत चालली आहे.
हो, वाढत चालले आहे. आता हे तुम्हाला मी डेली यूज किंवा ऑफिस वेअरच्या पण साड्या दाखवतोय.
तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलो आहोत परेल येथे. तर आज आपण परेल येथील रिटेल मिल्स क्लोथ स्टोर ह्या ठिकाणी आलेलो आहोत आणि ह्यांच्याकडे सध्या ॲन्युअल sale म्हणजे खास वार्षिक sale सुरू आहे. त्यानिमित्ताने यांच्याकडे विविध प्रकारच्या साड्यांवरती Upto 50% डिस्काउंट सुरू आहे. आणि या रिटेल मिल्स क्लोथ स्टोअरची स्पेशालिटी अशी आहे की हे खूप जुनं स्टोअर आहे, म्हणजे 1942 पासून हे इथे स्टोअर रन करत आहे आणि तेवढंच परेल एरियामध्ये पॉप्युलर स्टोअर आहे. तर या स्टोअरचा प्रॉपर ॲड्रेस, लोकेशन आणि Landmark मी या व्हिडिओच्या एंडमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत पाहत राहा. तर आता कोणकोणत्या प्रकारच्या साड्या आहेत, काय प्राइसिंग असणार आहे आणि काय डिस्काउंट असणार आहे, चला जाणून घेऊया त्यांच्याकडून. चला तर मग. तर आता आपल्यावर रिटेल मिल्स क्लोथ स्टोअरचे मिस्टर संजय जाधव आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमच्या ब्लॉगमध्ये.
नमस्कार.
तर सर्वप्रथम आपण कोणत्या प्रकारच्या साड्या पाहणार आहोत,
हे बनारस शालू एक कमी रेंज पासून सुरुवात होते.
काय याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज?
याच्यामुळे स्टार्टिंग रेंज आपल्याला 1300 पासून सुरुवात आहे. वेगवेगळे प्रकारचे हे शालू आहे.
म्हणजे विथ स्टोन वर्क सुद्धा आहे, विदाउट स्टोन वर्क सुद्धा आहे.
सगळं मिळेल आपल्याला. डिझायनर ब्लाऊज आहे,
आरी वर्क वगैरे केलं ब्लाऊज वरती,
आरी वर्क वगैरे केलेला. हे सोबर मध्ये प्युअर सिल्क बनारस शालू.
हे अगेन स्टोन वर्क मध्ये,
हे स्टोन वर्क मध्ये डिझायनर पॅटर्न. हे बनारस डार्क शेड, लाईट शेड सगळे मिळणार आपल्याला.
म्हणजे पेस्टल शेड सुद्धा आहेत आणि डार्क शेड सुद्धा आहे. ही कोणती आहे साडी?
हे बनारस सिल्क मध्ये प्युअर मध्ये. हे बुट्टी डिझाईन, हे वेल डिझाईन.
मोठ्या मोठ्या बुट्ट्या दिल्या त्याच्यावर.
हा, हे साखरपुड्याकरता ग्रीन साडी,
पैठणीचा पदर आहे का?
पैठणी पल्लू, पैठणी बॉर्डर.
आणि अशा प्रकारच्या साड्यांमध्ये काय प्राइस असेल?
हे आपल्याला येणार 1500 पासून सुरुवात.
ओके. आणि ब्लाऊज सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे.
हा ब्लाऊज येणार त्याच्यामध्ये, आरी वर्क ब्लाऊज येणार.
अजून कोणकोणत्या व्हरायटीज आहेत?
तसं हे पिवळ्यावरती येणार.
हे स्पेशली हळदी फंक्शनसाठी वगैरे.
हे हळदी करता.
हे कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे.
हे कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन, सेल्फ पण येणार, कॉन्ट्रास्ट पण येणार, वेगवेगळे प्रकार बघायला मिळणार.
दोन्ही पण प्रकार अवेलेबल आहे.
तसंच वेगळा प्रकार बघायचा असेल तर हे पेशवाई आहे.
पेशवाई.
हा, हे नारायणपेठ प्युअर सिल्क.
नारायणपेठ साड्यांमध्ये काय असेल स्टार्टिंग प्राइस?
5.5 पासून ते 7 पर्यंत. हे हिरकणीमध्ये.
हिरकणी साडी आहे, टोप पल्लू आहे, टोप बॉर्डर आहे.
हा. हा, टॉप बॉर्डर. हे मदुराई सिल्क.
मदुराई सिल्क आहे, म्हणजे साऊथ इंडियन साड्या.
हा, हे जॉर्जेट बनारस.
बनारसी जॉर्जेट. ही कोणती साडी आहे?
हे south silk Kanjeevaram.
Tissue silk आहे ना?
South silk.
हा असा रिच पदर आहे त्याचा.
हा रिच पल्लू, ब्रॉकेट साडी, साऊथ सिल्क.
त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर पॅटर्न्स अवेलेबल आहे.
कलर वेगवेगळे, डिझाईन वेगवेगळे प्रकार मिळणार त्याच्यामध्ये. हे तसंच कांजीवरम येणार, pure silk Kanjeevaram.
Pure silk Kanjeevaram.
ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कलर वेगवेगळे वेगवेगळे डिझाईन बघायला मिळतील.
कॉन्ट्रास्ट मध्ये पदर आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये बॉर्डर आहे.
कॉन्ट्रास्ट सेल्फ दोन्ही पण येणार त्याच्यामध्ये.
आणि असे जे कांजीवरम आहे त्याच्यामध्ये काय तुमच्याकडे स्टार्टिंग प्राइस?
स्टार्टिंग प्राइस येणार आपल्याला 4500 पासून प्युअर येणार. सेमी मध्ये तुम्हाला 2000 पासून येणार. हे टोप पदर हिरकणी.
इरकल.
टोप पदर हिरकल.
पारंपरिक अशा महाराष्ट्रीयन साड्या. धूप छाव कलर आहे ना तो?
हे दुपछाव कलर. तसंच हे ओरिजिनल पैठणी.
अच्छा, ओरिजिनल पॅटर्न आहे,
एवढेच.
येवला पॅटर्न आहे. आणि हा जो कलर आहे हा पैठणीमध्ये हमखास जातो ना, हाच जास्त यूज केला जातो.
पैठणीचा ओरिजिनल कलर हा.
अच्छा.
हे हँडवर्क वरती बनते, प्युअर सिल्क पैठणी.
आणि प्युअर सिल्क पॅटर्न मध्ये काय असेल स्टार्टिंग प्राइस?
स्टार्टिंग प्राइस येणार आपल्याला 13,000 पासून सुरुवात.
जसं वर्क असेल तशी प्राइस वाढत जाईल.
तसं तसं प्राइस वाढत राहणार.
जास्तीत जास्त एक्सप्लोर करायचं तर स्टोअरला व्हिजिट करावं लागेल.
हे पैठणी भारीमध्ये येणार आपल्याला 19,000. फॅन्सी पल्लू.
म्हणजे जी फुल बॉडी आहे ती प्लेन आहे, फक्त पदर फॅन्सी आहे.
पदर भरलेलं फॅन्सी येणार, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे, बुट्टी.
पोचमपल्ली सिल्क.
सिल्क पटोला.
आणि अशा प्रकारच्या साड्यांमध्ये काय प्राइस असेल?
वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला रेंज मिळणार. 6900 पासून सुरुवात होणार. हे धर्मावरम सिल्क.
धर्मावरम सिल्क.
इथून 7900 पासून सुरुवात होणार, 10-11 हजारापर्यंत आहे.
अच्छा,
धर्मावरम सिल्क प्युअर.
बॉर्डर, मोठ्या बॉर्डर.
ही कोणती साडी आहे?
धर्मावरम मध्ये मोठी बॉर्डर
धर्मावरम सिल्क, फक्त जाड बॉर्डर आहे.
फक्त वेगवेगळ्या प्रकारचे
आणि छोटी बॉर्डर. ही छोटी बॉर्डर आहे, ही मोठी बॉर्डर आहे.
हा, मोठ्या आणि छोट्या बॉर्डरचं कॉम्बिनेशन आहे.
त्याच्यामध्ये हे वेगवेगळे कलर येणार आपल्याला, वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन मिळणार.
ह्याच्यात पण वेगवेगळे कलर्स वगैरे अवेलेबल आहे.
बरेच प्रकारचे बघायला मिळणार.
आणि ही कोणती आहे बॉक्स पॅकिंग मधली?
हे south silk design, designer pattern.
Highlight केलेलं आहे स्टोन वर्कने.
हा,
हा पदर आहे ना त्याचा.
हा पदर आहे, हे पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे.
डिझाईन
आणि अशा साड्यांमध्ये काय असेल प्राइस रेंज?
त्याच्यामध्ये आपल्याला 6900 पासून ते अगदी 10, 11, 12 पर्यंत येणार, तसं प्राइस येणार.
जसं वर्क असेल तशी प्राइस असेल. ही कोणती आहे sari?
Designer crepe silk
Designer crepe silk,
हे कॅटलॉग पीस डिझायनर मध्ये वेगवेगळे प्रकारचे डिझाईन मिळणार आपल्याला, वेगवेगळे कलरचे Piece मिळणार.
5000 plus.
5000+ आहे त्या साड्या. अच्छा, आता हा कोणता सेक्शन आहे?
हे येणार आपल्या कल्याणी गडवाल,
कल्याणी गडवाल. साऊथच्या साड्या आहेत ना सर्व?
याची प्राइस येणार 850. हे soft silk,
Soft silk, designer work वगैरे केलेलं आहे.
याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन मिळणार, कलर मिळणार. हे मदुराई कॉटन.
ही कोणती आहे? मदुराई कॉटन.
हा, याच्यामध्ये आपल्याला 1200 पासून ते घ्याल तेवढं भारी मिळेल.
कलर्स आणि पॅटर्न्स अवेलेबल आहे.
कलर पॅटर्न सगळे वेगवेगळे मिळणार. हे रिच पल्लू मदुराई कॉटन.
रिच पल्लू मदुराई कॉटन,
याच्यामध्ये येणार आपल्याला रिच पल्लू बुट्टी, त्याच टाईप मध्ये छोटी बॉर्डर येणार.
छोटी बॉर्डर्स वगैरे,
हा, साधा पल्लू, हे साधा पल्लू येणार. हे ऑर्गन्झा टिश्यू.
Organza tissue.
याच्यामध्ये आपल्याला 700 पासून ते अगदी 1000, 1200, 1500 ची रेंज मिळू शकते.
आणखीन कोणकोणत्या व्हरायटीज पाहू शकतो? फॅन्सी बनारस,
हा, हे सॅटिन सिल्क मध्ये येणार.
Satin silk,
satin silk हे 1500 पासून सुरुवात येणार.
1500 पासून सुरुवात आहे याच्यामध्ये.
पूर्ण all over design, brocade blouse.
Brocade मध्ये ब्लाऊज आहे.
हा,
ही कोणती साडी पाहतोय आपण?
हे मऊ सिल्क बनारस, हे आपल्याला येणार 1100 रुपये.
मऊ सिल्क बनारस, कॉपर जरी वगैरे आहे.
कॉपर जरीवर रिच पल्लू विथ ब्लाउज पीस सह ऑल ओव्हर डिझाईन, कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट बुट्टी.
कॉन्ट्रास्ट मध्ये पदर आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये बॉर्डर आहे.
त्याच टाईप मध्ये वेगळी डिझाईन, वेगळा पॅटर्न, छोटी बॉर्डर.
छोट्या बॉर्डरने प्रोव्हाइड केली आहे. धूप शाव कलर आहे.
हा, हे येणार 1100. याच्यामध्ये आपल्याला 350 पासून ते 1100, 1200, 1500 पर्यंत मिळणार. हे इचलकरंजी कठोला, हे कॉटन.
इचलकरंजी कॉटन, इचलकरंजी कॉटन साडी
हा, कॉटन. हे 1200, 1900.
चेक्स मध्ये सुरू आहे.
चेक्स मध्ये येणार.
चौक बॉर्डर आहे.
चौक. हे प्लेन मध्ये छोटी बॉर्डर. त्याच टाईप मध्ये वेगवेगळे पॅटर्न सगळे आले.
म्हणजे विविध प्रकारच्या विविध प्रांतातल्या साड्या इथे अवेलेबल आहेत.
आणि हे चेक छोटा बॉर्डर येणार.
आणि या सर्वांवरती सध्या अप टू 50% डिस्काउंट आहे.
900 डिस्काउंट.
तर आता हे तुमचं ऑफिस वेअर साड्यांचं सेक्शन आहे ना.
हे सर्व ऑफिस वेअर साड्या, डेली वेअर साड्या. हे बघा, हे इंडिगो कॉटन म्हणून आलेलं आहे. हे आता सध्याचं लेटेस्ट पॅटर्न आहे. हे तुम्हाला इंडिगो कॉटन मध्ये 900 पासून 1100 पासून अशा त्याच्यामध्ये रेंज आहेत.
हे वारली कांथा वर्क आहे ना.
हे वारली आणि काता वर्क आहे. हे पण कॉटन मध्येच व्हरायटी आहे. ही
आणि अशा प्रकारच्या साड्यांवरती पण अप टू 50% डिस्काउंट आहे.
50% डिस्काउंट आहे. आणि हे गडवाल सिल्क मध्ये आहे, गडवाल कॉटन. हे पण एकदम फॅन्सी आणि डिसेंट लुक मध्ये आलेलं आहे. आता याचा मार्केटमध्ये चांगला ट्रेंड आहे. तसेच काता वर्क मध्ये आहे, काता वर्क कॉटन. हे त्याच्यामध्ये वेगवेगळे रेंजच्या साड्या आहेत. त्याच्यामध्ये 450 पासून पुढे 1100, 1200 जशा घ्याल तशा आहे. हे कलकत्ता साडी आहे. कलकत्ताची सुरुवात 450 पासून मग पुढे घ्याल तशी तुमची त्याची रेंज येणार. हे बाटिक कॉटन आहे. Batik cotton, हा बाटिक प्रिंटचं कॉटन आहे.
Batik cotton, batik print,
हे बांधणीमध्ये आहे. बांधणी Gujarati टाईपची बांधणी कॉटन, थ्रेड वर्क केलेलं आहे.
traditional Gujarati bandhani आणि त्याच्यावरती असं थ्रेड वर्क वगैरे केलेलं आहे.
आणि आताची पॅटर्न चांगले आहे. वेअर केल्यानंतर एकदम डिसेंट लुक मध्ये आहे. त्याचा पल्लू पण असा कॉन्ट्रास्ट आहे. ही बांधणी आहे. बांधणी गोठा बांधणी म्हणतात तिला. आणि ती पण आता फंक्शन मध्ये आणि डेली यूजला वापरायला चांगली आहे.
तर संध्याकाळची वेळ आणि गर्दी पण थोडी थोडी वाढत चालली आहे.
हो, वाढत चालली आहे. आता हे तुम्हाला मी डेली यूज किंवा ऑफिस वेअरच्या पण साड्या दाखवतोय.
ब्रासो वर्क आहे ना,
ब्रासो मध्ये ही डिझाईन नवीन आलेली आहे आणि हे
पेस्टल शेड वगैरे, फ्लॉवर प्रिंट.
पेस्टल शेड मध्ये आलेले आहे. हे पण कॉटन ड्रेसवर आहे. त्याच्यानंतर हे युनिक मध्ये साटिन सिल्क वरती वर्क मध्ये पॅटर्न बनवलेला आहे.
आणि याच्यामध्ये कशी असे स्टार्टिंग प्राइस?
आणि याची सुरुवात 200 पासून तर पुढे घ्याल तसे साड्या तुम्हाला मिळणार आहे. आणि बस्त्यासाठी पाहिजे तर बस्त्यासाठी पण आमच्याकडे चांगला नवीन स्टॉक आलेला आहे. 200 पासून अशी सुरुवात येणार. त्याच्यामध्ये कलर वेगवेगळ्या प्रकारचे येतील. ते तुम्हाला इथे आल्यानंतर भरपूर स्टॉक दाखवण्यात येणार.
तर आता हे सर्व फॅन्सी वेअर, पार्टी वेअर साड्यांचं कलेक्शन आहे ना इथे.
ह्या सगळ्या पार्टीवेअर sarees येणार आपल्याला. ही नारा शिफॉन मध्ये येणार.
शिफॉन.
नारा शिफॉन स्टॉक वर्क मध्ये, स्टोन वर्क मध्ये येणार.
ही कोणती साडी आहे?
हे टिश्यू मध्ये
ग्लास टिश्यू
ग्लास टिश्यू, ही ग्लास टिश्यू ऑल ओव्हर झाड येणार,
आणि कटवर्कवाली बॉर्डर आहे.
कठोर बॉर्डर येणार. हे तुम्हाला हे टिश्यू फक्त ओनली फॉर टिश्यू.
ही कोणती आहे?
अशा प्रकारचे आपल्याकडे 2000 पासून स्टार्ट आहेत.
खूप हेवी वर्क आहे याच्यावरती.
हे वर्क येणार. हे ब्रायडल sarees
आणि अशा प्रकारच्या फॅन्सी साड्या आहेत तुमच्याकडे. स्टार्टिंग रेंज काय याच्यामध्ये?
आपल्याकडे 1500 पासून स्टार्ट आहे त्याच्यामध्ये. आणि स्टोन पूर्ण स्टोन वर्क पाहिजे स्टोन वर्क. अशा विविध प्रकारच्या साड्या आपल्याकडे बघायला मिळणार.
तर रिटेल मिल्स क्लोथ स्टोअरच्या आता ज्या साड्या आपण पाहिल्या त्याच्या बाजूला त्यांचं असं हे नऊवारी सेक्शन सुद्धा आहे.
360 रुपये येणार. हे कॉटनमध्ये येणार. हे मऊ सिल्कमध्ये आहे. हे 1000 पर्यंत येईल. आणि ह्या पिवळ्या साड्या येणार. हे टापेटा सिल्क आहे. याच्यामध्ये हे पल्लू, रिच पल्लू आणि विथ ब्लाऊज पीस पूर्ण भरलेली आहे साडी. हे बघा. हे खास नवरीसाठी. हे मऊ सिल्क. हे टर्कोसा कॉटन विथ ब्लाऊज आहे. हे पल्लू.
आणि जास्तीत जास्त कलेक्शन जर पाहायचं असेल तर स्टोअरला व्हिजिट करावं लागेल. हे बघा, हे असं सर्व कलेक्शन आहे यांच्याकडे. अरे बघा, हे नऊवारी साड्यांमध्ये असा डिस्प्ले त्यांनी लावलाय. खूप सुंदर कलेक्शन आहे. तर ॲट the end इकडचा ऍड्रेस तुम्ही नोट करून घ्या. Retail Mills Cloth Store, shop number 1, Ramniwas building, Jerbai Wadia Road, Hindmata flyover, Mumbai 400012. तर आता यांचे वर्किंग डेज आणि वर्किंग आवर्स काय आहे? तर हे स्टोअर All Days Open असतं, फक्त मंडेला क्लोज असतं. आणि या स्टोअरचा टायमिंग आहे सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 8:30 वाजेपर्यंत. आणि इकडचा जर लँडमार्क सांगायचा झाला तर इथे जवळच फेमस असा GauriShankar Mithaiwala आहे, त्याच्याबरोबर समोर, किंवा अजून एक लँडमार्क सांगायचा झाला तर Kirti Mahal Hotel आहे किंवा मुंबई महानगरपालिकेचं जी साऊथचं ऑफिस आहे, त्याच्या एक्झॅक्टली समोर तुम्हाला हे रिटेल रेनबो स्टोअर मिळेल. तर असा होता आजचा व्लॉग, ज्यामध्ये आपण रिटेल मिल्स क्लोथ स्टोअर येथील विविध प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन एक्सप्लोअर केलं. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा. आणि अशाच नवनवीन shopping डेस्टिनेशनच्या व्हिडिओसाठी N for Naik ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.